फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळाले तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह कंप्लेंट केली आणि फाटी ग्रामसभेके ठराव घेतलेला आय इंस्पेक्शन असले ते म्हणजे जसे की तुम्ही पहिले माझ्या बायटीन की पोटण्या मिटींग असली दहा तारखे म्हणजे पैर सो त्या मिटींग आम्ही कंप्लेंट लॉंच केली पंचायतीकडे सो ते सायड इंस्पेक्शन करतले म्हणून हा येऊन सो एज पर वॉट एवर दीज सॅट ते हांगा येले त्यांच्यानी सायड इंस्पेक्शन केले आय थिंक अलाँग विथ दॅम इवन फॉरेस्ट पिपल आता म्हणजे ते फॉरेस्टाचे त्यांचे इंस्पेक्शन चालू असा ऑलरेडी आणि पंचायतीने आमकां एश्युरन्स दिला की हे जे किती चाललं त्याचे ते स्टॉप नोटीस हाडटले म्हणून एश्युरन्स आता पंचायती थंयसरले फॉरेस्टा कडल्यान जे हे चाललं मेजरमेंट चाललं ते सारखे चाललं काय फॉरेस्टा कडल्यान असे दिसता की जे कोण ऑफिसर येला ते मातशे दबावाचे खाली असा असे दिसता पोवन तरी त्यांना सो विल सी त्यांचा किती रिपोर्ट असतो तो त्यांना करू नये सो एज अ रिस्पॉन्सिबल सिटीजन आम्ही जे ग्रामस्थ आहात हांगचे ते आम्ही आमचा पर्सनल सर्वे करून आमचे जे कितें फायंडींग्स असा आम्ही ते फायंड आउट करून वील आ, ट्राय टू गो लॉज कंप्लेन अगेन्स्ट वॉट एवर इज पंचायतीच्या पंचायतीच्या हिर म्हणजे तुमकां हे केले आ, की हरमला आरे पण असे असे पंच पंचायती बरोबर इंस्पेक्शन सायडीर त्यांना तू सायडीवर त्यांच्याबरोबर आणि किती आम्ही पळ किती फायंडिंग्स तुमकां फायंडिंग्स मेळ्ळे म्हणजे बारीक बुशीस ते कट केलेले आहात आणि उबी स्टँडिंग झाडां तेंच्यानी तशी सांडलेली मोठी झाडां झाडा ती त्याची उबी दवरलेली आहा दली तुमचे पर्मिशन लागता बुश कटिंग किंवा इतर ट्री कट केले तेका ट्री कटींग परमिशन लागतं थंय ट्री कटिंग अशें म्हणता तुम्ही ते मोठे झाड भितर ना म्हणजे आमचे हेतून बसतात तसले झाड एक बाकी ती उबी आसा बारीक बारीक घातल्या तेंची हो स्ट्रेच कितलो लांब आसा साधारण आनी दे, देड किलोमीटर किलोमिटर हय सो देड किलोमिटर ती जी जी रानांतलीं जनावरां तीं तुमकां लागतात तर त्यांचा एक्सायज बंद झाला हो दिसता तुमकां यो जॉब तेंकां उदक पाणी पावपाक बी येवपाक न्ही ते तें जनावर जनावरां भितर काऊटी आमची गोंधाई बी आहे ती ते रानानो वयताली तरी काही दिसू हम्म म्हणजे रान टीम जो गायत्री hazardous होतो त्यांचा इफेक्ट पडू शकतो आता सबं क्लियर कधी झाले पाड सकते म्हणजे तार मले ते आता चार मले होते आ होते पण एक एक वितर सुद्धा असा की जे फेंसिंग केला फेन्सिंगली झाडा बुश कटिंग सगळे मारून त्यांनी फेंसिंग केला असे दिसता तुमका ते ना ते पहिले ते हे फेंसिंग केले की पहिले त्यांनी तरी केल्या कसं दिसतंय झाडां मानले ती हे आता हे आता क्लियर ती ते आली आली पण जी फेंसिंग झाले ती ट्री कटिंग शिवाय झाले काय ट्री कटिंग बितर जांगना ना नक्की सांगता तुम्ही हो ट्री कटिंग ट्री कटिंग जाऊ म्हणजे ना बितर बीसी कटिंग झाले आंगसले लोकल संघ आम्ही मिळले आहे लोकल सानी सांगले की तुमचर काहीतरी दबाव असू शकता म्हणून थोडे झाडा दाखव ना ना दबाव दुसरं तुमचे सगळ्यांचे स्वागत आज जे पंचायतीच्या आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटाच्या अंडर आमच्या जे सगळे एक रान त्या रानान चौथीच्या पिरियडान जो एक बेल्ट एक दोन तीन मिटर विडथीचं असं क्लिअर केला आणि तो क्लिअर करतांना त्यांच्याने इंटेन्शन असा की आम्ही आत्ता फॉरेस्ट डिपार्टमेंटाच्या त्यांच्या नॉर्म्स प्रमाणे त्यांच्यांनी म्हणत त्यांचे म्हणणे असं की त्यांच्यानी बुश कटिंग केलं पण सगळ्या वाटे आम्ही सगळ्या लॉकलांनी जी जी झाडं असत ज्यांची गर्थ तीस सेंटीमीटरपेक्षा जास्ती असा अशी सगळी नोंद आम्ही आमच्याकडे दवरले आणि ह्या आमच्या नोंदीची सगळ्या डिपार्टमेंटांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटानं नोंद घेवपाची आमच्या लहानपणापासून ह्या सगळ्या जंगलात आमच्या गायीची गाय आमची मारलेली असे आमचे आमचे आई वडील सांगतात की वागां गाय मारली वासरू मारले असे अनेक घटना घडले त्यामुळे हो जो बेल्ट असा तो अतिशय सेन्सिटीव्ह बेल्ट असा इन टर्म्स ऑफ बायोडायव्हर्सिटी इतके सगळे असा आणि आत्ता हाली ह्या दोन महिन्याच्या पहिली फॉरेस्ट डिपार्टमेंटानच एक लेपर्ड थैसर धरलेले सापळवलं असे अनेक गजाली जल एका बायन वाग आणि त्याचे बछडे पडलेले ते सोडलेले असा हे फाटले ह्या दोन वर्षातले गजाली असत त्यामुळे इतको सेन्सिटीव झोन असा आणि ह्या सगळ्या झोनचा आमका सगळ्यांचं आधार मेळटा त्या सकल जे आमचे सगळे असा सगळे पोपळी असा नारळ असा आणि ह्या सगळ्या नारळ फोपळी आमका जे पाणी असा ह्या दोंगरात साठिल्ले पाणी सगळे आमका हाय उपलब्ध जाता प्रत्येकाच्या जा घरात एक एक पंप असा असा बांधा दिसता हे जर सगळे सरकारनं ठरलं त्या प्रमाणे झाले हो जो सगळं रिजर्व्हर असा तो नष्ट झालं जे आमका हे जीवन जगपा जे पाणी असा ते पाणी उपलब्ध जावचे ना हेची सरकारान प्रत्यक्ष येऊन पाहणी करची ह्या सगळ्या सकल जे काय असं ते आणि जर हो सगळं येदो मोठो परिसर इतक्या लाख स्क्वेअर मिटर जमीन जर एकाच फावटी जर असत सत्य परिस्थिती दिसता कॅमेरो खोटो बोलना तर त्याचे सगळ्या सरकारान विचार करचो आणि सगळे जे जमल्या त्या सगळ्यांक या निसर्गाचा आनंद घेऊ खातीर जे पर्यटक येतात त्यांच्या खातीर काहीतरी आम्ही जतन करतले पुढल्या पिढी खातीर अशी एक आमका सगळ्यांची कळकळीची विनंती की त्या दृष्टीन तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विचार करचो धन्यवाद सरपंच सांगा आज जे तुम्ही येल्ले त्याचे किती कारण असले आणि तुम्ही किती पहिले आज आम्ही आमकां कंप्लेन येल्ले की हरमबला तसे ते हिल कटिंग बी चालू आहात कन्स्ट्रक्शन बी चालू आहात म्हणून आम्ही आधी बघपाक आधी येल्ले आम्ही

की आयडेंटीफाय करपचे की हे कोणी केला ही बुश कटिंग एज पर फॉरेस्ट एक्ट म्हणतात फॉरेस्ट ऑफिसर्स बट आम्ही हा पहिला की एन नंबर ऑफ ट्रीज जे मेडिसिनल हा आणि जे फॉरेस्टाचे आम आमचे आहे एन नंबर ऑफ ट्रीज कट करून पण आख्खी पाथवे केलेली आहे तुम्ही आमच्या फाटल्यान पोहोचत आख्खे फेन्स केलेले आहे जे तिथे आमच्या ले कडल्यान कोणाची परमिशन ना ना कोणाकडल्यान तिची परमिशन आमच्या कडल्यान ना आमच्या हातून चौथ्याच्या बळात त्यांच्यानी किती केलं जाल्यार आमी सारको, पूल, जी हो ते सारको आमची जे इकोसिस्टम आहा पळय ते सारको डिस्टर्ब करत जाल्लो गांवचो आख्खो गांव ग्रामस्थ बेजाल्लेलो तर आमी तेजेर स्ट्रिक्ट एक्शन घेतले आणि हेज्या फुडें सुद्दां हेजेर ह्या जे हेजे एरिया आहा पळय तेजेर कांयच आनी परमिशनां येवपाक दिवपाची न्हू म्हूण आमी सगळ्या डिपार्टमेंटाक कन्सर्न डिपार्टमेंट्स लागता जे फॉरेस्ट म्हण टी सी पी म्हण आमचे लँड एंड रेवेन्यू म्हण इवन पोलिसांक लॅटर करतले की आयडेंटीफाय करून हे स्ट्रीक एक्शन घेऊन आणि इव्हन आम्ही सुद्धा तिचे हात रेकॉर्ड्सार दोतले की अशी हे कारवाई केलेली आणि काय परमिशन हे करण अद्माजी सर हे जे उलय त्या प्रमाणे आज खरी गोष्ट असा की आम्ही सगळ्यांनी आज पंचायती बरोबर जे जॉईंट इंस्पेक्शन झालं त्या इन्स्पेक्शनात आज आम्ही सगळ्यांनी आमचे ग्रामस्थ जे सगळे जमल्यात त्यांच्यानी भाग घेऊन आज सगळी पाहणी केली तेथून आमचे फॉरेस्टचे त्यांचे जितेंद्र नाईक म्हणून त्यांचे ऑफिसर असले आणि असे करून आम्ही सगळे आज ते सगळं जो बेल्ट असा तो सगळं कंप्लीट बेल्ट चेक केला त्याप्रमाणे थं असे दिसून येला की सगळी तोडलेली असतात आणि तो सांगता की फॉरेस्ट ऑफिसर जो असा तो सांगता की ते बुश कटिंग असा त्याचे ऑफेन्स आम्ही करू शकणार ती एक घेरी असता ती सेंटीमीटर अमकी तिथली ती योपूक ना ते करत जायना पण माझ्या इन्फॉर्मेशना प्रमाणे जो आमच्या माहितीप्रमाणे की बुश कटिंग सुद्धा करतलो जर परमिशन पर्मिशन जडा जो फांदे सुद्धा मारतलो पर्मिशन जं ह्यो साधारण कायदो आम्ही राजेंद्र आदलेकर फॉरेस्ट मिनिस्टर असं त्या टायमचे फोंडा मार्केटिंग फेडरेशनचा एक प्रोजेक्ट आयल् आणि त्या फेडरेशनाच्या प्रोजेक्टान अशीच बुश कटींग जाऊन हे क्लिनिंग चालताले त्या ते टायमार त्यांच्यानी तो थंय बंद घातलेला हे आमकां एक साधारण माहिती असा त्या टायमार म्हणजे आमकां इतली कल्पना असा की त्या ह्यो बुश कटींग सुद्धा करतो जे करतलो झाडा फांदे सुद्धा मारतलो जे काही परमिशन पडटा आतां आता त्यान विचारले की बाबा रे तू जे पण आता हे पळय बुश कटींग म्हणटा हे परमिशन घेतला त्यांच्यानी पार्टीन त्या तो परमिशन ना आणि हे सगळी जी असतात ती वेगवेगळ्या तरची वड असा आणि रुमट असा अशी ती जंगल झाडां जंगली झाडा सगळी थंय आसात आणि ती झाडा सगळी तोडलेली असतात आणि कोणाच्या तरी आशीर्वादान हे चलता असे आमकां दिसतं की तरी इन्फ्लुअन्स असल्याशिवाय किती कि कि सपोर्ट असल्याशिवाय कोणी इतले डेअरिंग करू शकना आणि इतले हे सगळे केलेलं असा आणि त्यांच्यानी हे चौथीच्या कालच्या बोवाळान हे सगळे त्यांच्यांनी झपाझप ती झाडां झाडांग तोडून उडाल्ली असतात त्यांना जे आमचे पर्यावरण जे आम्ही जपची गरज असा पर्यावरणाक हानी जावं उपकार ना आणि आम्ही सगळे जागरूक नागरिक जे असा ग्रामस्थ हे ह्याच्या फुडें आम्ही असले खपवून घेवचे ना जरी इल्लीगल जाल्यार आम्ही थंय वगी बसचे ना कित्याक हेचो धोको सगळ्या गांवच्या लोकांक ह्या वाड्या वेल्या लोकां सगळ्यांना तेव्हा आम्ही इथल्या सरकाराक सांगू शकता याचे ताबडतोब तुम्ही एक्शन घेऊची आणि हे स्टॉप करचे